ये दोनों का तुम्हारा भी हाथ लेके आओ. अमृत रस आफ्टरवर्ड.
धन्यवाद.
तो इसको ऐसा करके इसको हाथ में भी देना, तुम भी लेना, दोनों ले लेना.
नमस्कार मंडळी, मी तेजस निकुंभ.
मी टोनी पोद्दार आपलं स्वागत करतो आपल्या लाडक्या आणि आवडत्या अशा युट्यूब चॅनलमध्ये T M T wander.
Wanderers.
तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत महादेवाच्या मंदिरात. ramagiri ashram येथील महादेवाच्या मंदिरात आज आपण भेट देणार आहोत. ते कसं जायचं, ते पाहण्यासारखं काय विशेष आहे आम्ही तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये सांगू. तर तोपर्यंत आपल्या बरोबर बनून राहा. आपण आमच्या मागेच बघू शकतो की बदलापूरचं स्टेशन आहे आणि आपलं रोजचं धकाधकीचं आपण जे जीवन जगतो, जी आपली लाईफलाईन आहे बदलापूरची रेल्वे, त्यात आज आपला प्रवास नाही करायचा आहे. आज आपण स्वच्छंद फिरणार आहोत. मागे ट्रेन पाहू शकतात, लोक बिचारे ऑफिसला चालले, पण आज आपण एन्जॉय करणार आहोत आणि चांगल्या चांगल्या धार्मिक स्थळाला भेट देणार आहोत, ते एन्जॉय करणार आहोत. तर तोपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बनून राहा आणि चला आता ब्लॉगची सुरुवात करूया, आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. बदलापूरमधून फिरत फिरत आपण आपल्या डेस्टिनेशन पर्यंत पोहोचूया. चल तेजस. तर आपण बघू शकतो की बदलापूर मधून जर जसं तुम्ही बाहेर निघतात तसंच तुम्हाला जंगल, रान आणि स्वच्छंद असा हिरवा परिसर बघायला मिळतो. खूप भाग्यवंतच आहोत. तर रानवेडे आपण आहोत, तर निघालो आहोत छान अशा मंदिराला भेट द्यायला. आणि तुम्ही रस्त्याचा आनंद घ्या. बघा तुम्ही रस्ता किती छान आहे.
आज खरंच खूप मजा येते. ऑलमोस्ट आपल्या चॅनलला सुद्धा एक वर्ष झालंय आणि अ, आपले जे व्हिडिओची सुरुवात झाली होती तीच मुळात अ, अ, खंडोबा महाराजांच्या दर्शनाने झाली होती. त्यानंतर संपूर्ण अ, आपण अ, पावसाळ्याचे म्हणा किंवा धबधब्यांचे असे व्हिडिओ शूट केले होते आणि अ, प्रेक्षकांचा सुद्धा त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला होता. बघू शकता. काय बघा. अ, जी आपला जो आपण ज्या ब्रिजवरून आता क्रॉस केलं तर ती जी नदी आहे, तो जो ओढा आहे, त्याच्यावरून तुम्ही बघू शकता की अ, हिरवगार असं अ, त्याच्यावर अशी चादर पसरली होती जणू काही. तर अ, अ, मजा करूया, तुम्ही पण आमच्याबरोबर राहा. आता पावसाळ्यात तर अजून अ, जबरदस्त धमाल येणार आहे आणि भरपूर असे पुन्हा आपण अ, पावसाळ्याचे ग्रीनरी आणि हिरवेगार डोंगर दिसतील असे आपण धबधब्यांचे शूट घेणार आहोत. मजा येईल, स्वच्छंदी जगूया आणि आम्ही तर जगतोच आहे आणि तुम्ही पण आमच्याबरोबर जगा. गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, आपोआप भेट. पावसाळ्याला चांगलीच सुरुवात झाली आहे. काल रात्रीच मस्त पाऊस पडलेला आहे, अजून पण थंडावा आहे आणि आता वापस अं, आता पुन्हा पावसाचे थेंब पडायला सुरुवात झाली. लवकर पळायला लागेल. काय अजून आपण पावसाळ्यासाठी प्रिपेअर नाही आहेत, म्हणजे रेनकोट छत्री वगैरे काहीच नाही आणले. अरे वा, काय रस्ता आहे, एक नंबर. काय मजा ही मजा आहे एकदम. सकाळी सकाळी आपण घरातून बाहेर पडलो आहोत स्वच्छंदी असं जीवन जगायसाठी. अरे काय मजा आहे, याला म्हणतात जीवनाचा आनंद. ते एक महिना एवढा बोर गेला ना मला घरामध्ये बसून बसून, कसा तरी काढला. गावामधलं बघू शकता सकाळी सकाळी दिनचर्या चालू आहे. बाबांची आंघोळ झालेली आहे.
संघाचे लोक येण्याचं काय विशेष?
मंदिराला जाण्याचा मार्ग हा इथे राम मंदिर आहे आणि घाटाला जाण्याचा मार्ग हा तिथे, पण थोड्या आणि तिथे जाणार. आता सध्या आपण महाराजांसोबत राम मंदिराकडे चाललो आहे तिथे.
ये दोनों का तुम्हारा भी हाथ लेके आओ। अमृत रस आफ्टरवर्ड।
धन्यवाद.
तो इसको ऐसा करके इसको हाथ में भी देना, तुम भी लेना, दोनों ले लेना।
तर मंडळी, अं, गुरुजींना आपण भेटलो. अं, त्यांनी आपल्याला प्रसाद दिलाय, तुम्ही बघू शकता. तर गोड असा रसाळ आंबा दिलाय आणि त्यांनी आपल्याला वेट करायला सांगितलं, नाश्ता वगैरे करायला सांगितलंय. आपण नाश्ता वगैरे करूया, पूर्ण आपण इथलं मंदिराचा शूट घेऊया, छान देवाचं दर्शन घेऊया आणि मग आपल्याला गुरुजी, अ, जे काय इन्फॉर्मेशन देतील आणि ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. ते आपण आज ज्या रामगिरी आश्रममध्ये म्हणजे रामदास आश्रममध्ये आलो आहोत त्याचं मुख्य आकर्षण म्हणजे आपण बघू शकता की अयोध्या, द्वारका, कैलास, rameshwar अशा हिंदू धार्मिक स्थळांचं तुम्हाला असं दर्शन मिळणार इथे. तर मंडळी, आपण ह्या ज्या आश्रमामध्ये आलो आहोत तर त्यातलं एक प्रमुख मंदिर म्हणजे आपण बघू शकतो की आता आपण राम मंदिराचं दर्शन घेतलं.
राम मंदिरामध्ये बरेचसे राम सीता झाले, हनुमान भगवानजी झाले, गणपती बाप्पा झाले आणि असे बरेचसे अजून पण मंदिर आहेत. नवग्रहाचं मंदिर आहे आणि एक वि विशेष प्रामुख्याने आम्हाला एक मंदिर आढळलं, ते म्हणजे आपले जे चार वेद आहेत त्यांचं मंदिर आहे. भारतामध्ये तुम्ही बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये जातात, पण वेदांचं मंदिर कुठंच नसतो. पण आम्हाला इथे वेदांचं मंदिर आढळलं. आपल्या हिंदू धर्माचे जे ज्या चार मुख्य वेद आहेत, ग्रंथ आहेत, त्याचं आपण मंदिर ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद असे चार ग्रंथांचं, चार वेदांचं इथे मंदिर आहे, त्याचं पण आपण दर्शन घेतलं. आता आपण पुढे जाऊ, अ, पुढच्या मंदिरांचं दर्शन घेऊ.
मेरा नाम swami krishnananda saraswati. हमारा ashram का नाम है श्री रामदास आश्रम. हमारा हेडक्वार्टर्स केरला में है, त्रिवेंद्रम में. वो भी श्री रामदास मिशन भी है. हमारा परम गुरु वो स्टार्ट किया है नीलकंठ ब्रह्मश्री नीलकंठ गुरुपाद, उन्होंने श्री रामदास मिशन स्टार्ट किया. हमारा धर्म क्या हो गया? Miss representation and miss interpretation. गलती से बताता है, कोई बताता भी नहीं है. फिर भी दूसरा है, जब भी भारत का बरसों के पहले जब भी मुगल साम्राज्य इधर आया था, वो लोग हमारा धर्म का जितना है वो जला डाला और सत्यानाश कर दिया. फिर यूरोपियन ने भी आया, उन्होंने उनका कल्चर हमको दिया, हमारा कल्चर को खत्म कर दिया. अभी हमारा कल्चर के बारे में हम लोग जरा आगे बढ़ रहा है. इसीलिए ये कल्चर वापस लाने के लिए हमारा गुरुदेव जगत गुरु स्वामी सत्यानंद सरस्वती महाराज ने ये रथ यात्रा स्टार्ट किया. अभी ये रथ है राम राज्य रथ यात्रा, क्योंकि भारत राम राज्य है. पहले राम का वनवास, फिर उसके बाद रावण को मार के आए आना, फिर उसका राज्याभिषेक करना, फिर दिग्विजय यात्रा, इधर से नेपाल और जम्मू कश्मीर, भारत पूरा हम लोग यात्रा करके आया, क्योंकि भारतीय कल्चर अनेक भाषा है, अनेक प्रांत है, सब में एक ही साथ है। उसका कहावत ऐसा है, माता चा पार्वती देवी, पिता देवो महेश्वरा, बांधवा शिव भक्ता चा स्वदेशो भुवनत्रयम। हमारा कहाँ भी आदमी हो, लेकिन वो भारतीय होते हैं तो वो एक ही उसका है वसुधा एव कुटुंबकम। Then world is one family. हम भारत के बिना दूसरा कोई जगह में ये शब्द नहीं है। ईसाई बोलेगा ईसाई के बिना दूसरा रास्ते में जाते तो तुमको मोक्ष नहीं मिलेगा। मुस्लिम बोलेगा कुरान के बिना, अल्लाह के बिना दूसरा रास्ते पर तो तुमको कुछ नहीं मिलेगा। लेकिन हमारा ऐसा है, तुम कैसा भी जाओ आखिरी में तुमको मोक्ष मिलेगा। ये संस्कार हमको लाना बहुत जरूरी है। जातिवादी, भाषावादी, प्रांतीवादी, संप्रदायवादी ये नहीं होना चाहिए। हम ये वैदिक कल्चर को डेवलपमेंट करने के लिए प्रोत्साहन करता है। हमारा ये रथ यात्रा का उद्देश्य एक, भारत का नाम भारत आने के लिए कोशिश है। उसका नाम इंडिया था, इंडिया को चेंज करना। तीस वर्ष के पहले हमारा मिशन में स्वामी जी ने बताया ये होना चाहिए। अभी क्या हो गया, ये रथ यात्रा उसके लिए फाइट है। नंबर टू, हमारा रामायण, भागवत, गीता ये सब हमारा यूनिवर्सिटी में सिलेबस बनने का। फिर भारत को टुकड़ा नहीं करना चाहिए, अखंड भारत होना चाहिए। क्या पूछा?
गुरुजी, अ, दो चीज मुझे पूछना था. एक तो ये रथ यात्रा जो निकला है वो कितने सालों से निकल रहा है?
वो कम से कम थर्टी सिक्स बरस से है।
ओके. और दूसरा मैंने सुना कि अ, यहाँ पे वर्ल्ड का वर्ल्ड का टॉलेस्ट मूर्ति बनने वाला है हनुमान जी का.
ये देखिए ऐसा है, हनुमान जी का एक मूर्ति हम लोग बनने का ये है, वो पाँच सौ तेईस फुट हाइट का,
वर्ल्ड वर्ल्ड का लार्जेस्ट रहेगा वो.
तो हनुमान का लार्जेस्ट है।
अ, हनुमान जी का लार्जेस्ट, स्टैच्यू ऑफ यूनिटी से बड़ा नहीं रहेगा.
नहीं, ये फिर कोई ना कोई ऐसा बड़ा आएगा, लेकिन हनुमान जी का इतना बड़ा किधर भी नहीं है।
ओके.
पाँच सौ तेईस, पाँच सौ तेईस मैंने three plus two five, see that mean ten. Calculation में ten means one, one means sun, sun means Surya, हाँ सूर्यवंशी है राम, इसलिए हनुमान जी का गुरु भी सूर्य है, इसलिए वो नंबर पाँच सौ तेईस नंबर लगाया।
राइट.
फोटो.
तर आज आपण ज्या ramagiri आश्रमाला भेट द्यायला आलो तिथे आपल्याला कळालं की इथे आर एस एसचा ग्रुप आलाय, त्यांची आज इथे मीटिंग आहे आणि त्यांचे आज काही अ, शि- शि- शिबिर वगैरे आहे. तर त्या शिबिरामध्ये आपण त्यांचे आर एस एसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना आपण भेटलो आणि आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊ आणि नक्की ते आज इथे काय भेटले आहेत, त्यांचं आज काय इथे कार्य ते जाणून घेऊ.
जसं भटकी मुक्त विकास परिषद म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटनात्मक काम चालतं. त्या भटकी मुक्तांच्या त्रेपन्न जाती आहे, त्या सर्व जातीमध्ये काम चालतं. त्या याच्यामध्ये शिक्षण, स्वावलंबन, सुरक्षा, सन्मान या चारही सूत्राला धरून हे काम चालतं. अं, याचा मुख्य उद्देश की शेवटच्या स्तरातील भटकी मुक्त जे वंचित, उपेक्षित, दुर्लक्षित आहेत त्या समाजाला मुख्य श- समाजाच्या प्रवाहात आणणे हा उद्देश आहे. त्याच्यामध्ये त्याचं शिक्षण झालं पाहिजे, त्याचं व्यवसायामध्ये वृद्धिंगत झाले पाहिजे, व्यवसायाचा विकास झाला पाहिजे आणि त्या संदर्भामध्ये अन्न, वस्त्र, निवारा ह्या चारही मूलभूत गरजा त्यांना मिळाल्या पाहिजेत. यासाठी चारही प्रांताचे जे आमचे विभागाचे कार्यकर्ते आहेत ते आलेले आहेत आणि या दृष्टीनं आम्ही जवळपास शासनाबरोबर बऱ्याच गोष्टी आम्ही अं, हे केलेल्या आहेत. श- शासकीय डॉक्युमेंटेशन काढून देण्यामध्ये, शिबिर लावण्यामध्ये असं केलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते एकत्र मिळून आम्ही विचार करतो आणि जिकडे इकडे काही गोष्टी अडचणीच्या आहेत ते बघण्याचा प्रयत्न करतो.
तर आर एस एसचं आणि संघाचं कार्य तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, ते कार्य भरपूर प्रगल्भ आहे. पण आजच्या थोडक्यात त्यांनी आजच्या कार्याची त्यांनी माहिती वगैरे दिली.
धन्यवाद.
शंकराचं जे मंदिर आहे महादेवाचं, तिथूनच आता आपण खाली उतरलो आणि आता आपण अं, आपल्या घाटाकडे चाललो आणि तिथे पण शंकराचं मंदिर आहे, तिथे पण आपण दर्शन घेऊ. घाटावरती जरा पाण्या पाण्याचा आनंद घेऊ आणि बघूया तिथली सुंदरता कशी आहे. आपण बघू शकतो इथे छान अशी गोशाळा पण उभारली आहे, आपण गोशाळेचं पण दर्शन घेऊ. म्हणजे आज आपण ज्या स्पॉटवर आलो आहोत तो स्पॉट म्हणजे असं आहे की ते ashram आहे. त्या आश्रमामध्ये चार धाम सुद्धा आहे, छान छान अशी मंदिरं सुद्धा आहेत. तुम्हाला अं, हिंदू धर्मासाठी राम मंदिरासाठी जे कार्य केलं गेलंय त्याचा सुद्धा तुम्हाला इथे इतिहास मिळेल. पुन्हा अं, हिंदू धर्म म्हटलं म्हणजे आपलं गाय आलीच, गोमाता आली, तर गोमातेचा तुम्हाला इथे गोशाळा सुद्धा आहे. म्हणजे ओव्हरऑल हे पूर्ण असं पॅकेज आहे की तुम्ही इथे फॅमिली, आध्यात्मिक फॅमिली पिकनिकसाठी सुद्धा इथे येऊ शकतात आणि त्याचा आनंद घेऊ शकतात. म्हणजे खरंच आज असं वाटतं की मी सुद्धा माझ्या फॅमिलीला इथे जर आम्ही घेऊन आलो असतो तर अजून त्यांनी सुद्धा एन्जॉय केला असता. पण नक्कीच अं, पुढच्या वेळेस मी माझ्या फॅमिलीला घेऊन येईल. तुम्ही पण जर इथे येण्याचं ठरवत असाल तर तुम्ही सुद्धा इथे फॅमिलीला घेऊन येऊ शकतात. बघा तुम्ही आता आपण गोशाळा बघूया.
छान असं परिसर आहे, छान असं हिरवागार परिसर आहे. अं, गोशाळा आहे इथे बांधलेली आणि गाई पण एकदम स्वच्छंद वावरत आहेत. तेजसला तर असं पण प्राणीप्रेम आहेच, त्यामुळे तो कधी कुठलेही प्राणी असले की मासे, गाय, म्हशी, तो त्याला खूप आवडतं, तो एन्जॉय करतो. तेजसने आता सगळ्यांनाच बोलून घेतलं आहे, सगळेजण आपल्या भेटीसाठी आलेत. हे बघा. अप्रतिम. मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी आलो आहोत. मी वीस वर्षापासून मी बदलापूरमध्ये राहतोय, पण कधी ऐकिवात पण नव्हतं इतकी छान अशी जागा आपल्याला इथे बघायला मिळेल. वा, भगवा बघा कसा आपला डौलात फडकतोय. तर मंडळी, आपण बघू शकतात की आपण आमच्या मागे आपण जे भरत कुटीर पादुका मंदिर आपण जे बघतोय ते मंदिर म्हणजे एका कासवावरती उभारलं गेलं आहे. आपण बघू शकतात. बघा, हे कासवाचं तोंड आहे, नंतर हे कासवाची पाठ आहे इथे. हे इथे बघू शकता आपण कासवाचं पाय आहे इथे, कासवाचा उजवा पाय आहे आणि तिकडे आपण बघू शकतो कासवाचा डावा पाय.
नंतर कासवाचे हे मागचे दोन पाय आपण बघू शकतो. कासवाचा हा मागचा मागचा एक पाय, मागचा दुसरा पाय आणि हे ते कासवाचे शेपूट. तर अशा प्रकारे आपण बघू शकतो हे पूर्ण मंदिर, संपूर्ण मंदिर जे आहे ते एका कासवावर उभारलं आहे. आणि पादुका तर आतमध्ये आपण बघितल्याच, पण त्याचबरोबर जे झाड होतं त्याला तोडलं नाही गेलं आहे, त्या झाडाला तसंच संरक्षित केलं गेलं आहे आणि जे झाड आहे ते वरपर्यंत बाहेर आलं आहे. जे झा थोडक्यात जे झाड आहे त्याला संरक्षित करून हे मंदिर बांधण्यात आलं आहे. छान असा पाण्याचा आनंद घेण्यासाठी आपण मग पाण्यामध्ये उतरलो. किती छान वाटतं बघा. तर जबरदस्त अशा निसर्गाच्या सानिध्यात आपण आलो मित्रांनो. काय मजा येते, म्हणजे एकदम विचारशक्ती पलीकडची मजा आहे आजची. तर मंडळी, तर आजचा आपला दिवस आश्रमामध्ये खरंच खूप छान गेला. तर तुम्ही सुद्धा इथे येण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला शक्यतो इथे पर्सनल व्हेकलनी आलेलंच चांगलं. बदलापूरपासून तुम्ही दहा ते पंधरा मिनिटामध्ये इथे पोहोचू शकता पर्सनल व्हेकल. जर मॅपमध्ये तुम्ही मॅपमध्ये जर तुम्ही ramagiri ashram टाकला की तुम्हाला डायरेक्टली ते इथे घेऊन जाईल मॅप तुम्हाला. तर ओव्हरऑल इथला एक्सपिरियन्स छान होता. तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर सुद्धा येऊन इथे एन्जॉय करू शकता. सकाळचा नाश्ता असतो, दुपारचं तुम्हाला महाप्रसाद सुद्धा इथे फ्रीमध्ये अवेलेबल आहे. पण इथे आल्यानंतर आम्हाला अजून एक गोष्ट कळली की काही लोक इथे जेव्हा नदीवर घाटावर जेव्हा आंघोळीला येतात तेव्हा त्यात साबण वगैरे वापरून ते तसंच साबण वगैरे लावून तुम्ही नदीमध्ये उडी मारतात आणि काही लोक कपडे धुतात आणि त्या नदीचं आणि त्या घाटाचं पूर्ण पाणी प्रदूषित करतात. काही लोक दारू वगैरे घेऊन येतात, काही लोक मटण बिर्याणी वगैरे असं काही घेऊन येतात आणि म्हणजे एक पार्टी वगैरे म्हणून एन्जॉय करायला येतात. पण मी नक्की तुम्हाला सांगेल की तुम्हाला जर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असेल तर ते तुमची इच्छा आहे, पण ते तुम्ही बा बाकी ठिकाणी कुठे करू शकता. आता इथे आश्रम म्हणले, इथे जर चार धामचे चार धामचे मंदिरं म्हणले तर कृपया करून तुम्ही इथे अशा गोष्टी करू नका. इथे या मंदिराचं पावित्र्य राखा.
तुम्ही वाटलंच तर नदीत आंघोळ करा, पण कपडे धुणं, साबण लावून आंघोळ करणं या सगळ्या अशा फालतू गोष्टी करू नका आणि जरा मंदिराचं पावित्र्य राखा. मी ही तुम्हाला मी विनंती करतो. आणि हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, यातल्या बऱ्याचशा इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला दिल्या ज्या आम्हाला माहीत नव्हत्या आणि बऱ्याच लोकांना माहीत नसेल. तर जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला नसेल तर पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, अं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्र परिवारापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.